नमस्कार मी नबी पटेल भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा माझे नेते देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी अल्पसंख्याक समाजाविषयी केलेले उत्कृष्ट कार्य युवकांसाठी मुद्रा लोन मदरशासाठी भरीव निधी मुस्लिम महिलांसाठी तीन बंदी कायदा प्रधानमंत्री पंधरा कलमी कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी पडो प्रदेश योजना प्रधानमंत्री आवास योजना उज्ज्वला गॅस योजना जनधन योजना शेतकरी पीएम किसान योजना पोस्ट ऑफिस सुकन्या योजना प्रधानमंत्री सडक ग्राम सडक योजना अल्पसंख्याक कासाठी प्रधानमंत्री मोफत अन्न योजना प्रधानमंत्री पीक विमा योजना अटल पेन्शन योजना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आयुष्यमान भारत योजना सत्तर वर्ष जुनी आमची मागणी सत्तर वर्ष जुनी आमची मागणी आर्थिक निकषावरती आरक्षण द्या ती मागणी आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पूर्ण केली मला त्याविषयी अतिशय असा अभिमान आहे युती शासन व महायुती शासन सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सध्याचे सन्माननीय मुख्य उपमुख्यमंत्री व आज रोजी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्र राज्यासाठी गेल्या साडेसात वर्षामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या विषयी उन्नती प्रगतीसाठी खूप कष्ट केले खूप मेहनत केली आम्ही बघतो की आमची मागणी होती की आमच्या महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदर असं हाज हाऊस व्हावा संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाची मागणी होती की आमच्या महाराष्ट्र शासनातर्फे आमच्या महाराष्ट्रामध्ये हज हाऊस पाहिजे ती हज हाऊस एक सुंदर अशी हज हाऊसची मागणी आमचे नेते महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्ण केली तसच बोर्डाविषयी प्रत्येकजण वर्क बोर्डाविषयी वर्क बोर्डाच्या भाड्याविषयी शंका घेता तर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वर्क बोर्ड ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस वर्क बोर्डाच्या सर्वेक्षणासाठी त्यांनी निधी दिला तसेच लोकसंख्याक समाजासाठी मार्टीची स्थापना करा मार्टी म्हणजे अल्पसंख्याक संशोधन प्रशिक्षण संस्था स्थापन करा ही आमची फार जुनी मागणी होती खूप जुनी मागणी होती आम्हाला अभिमान आहे आमचे नेते फडणवीस साहेब यांनी ती पूर्ण केली ज्येष्ठ नागरिकांसाठी बस सवलत तसंच महिलांसाठी मोफत बस सेवा सुरू केली स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना आमचे नेते माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुरू केली याचा आम्हाला अतिशय असा अभिमान आहे अल्पसंख्याक विकास विभागाला महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत सर्वात जास्त निधी उपलब्ध करून दिला याचाही आम्हाला अतिशय असा अभिमान आहे मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ या चालणाऱ्या विविध योजना ह्याही व्यवस्थित चालू आहे ह्या पण व्यवस्थित चालू आहे मला सांगायला इथं अभिमान वाटतो आनंद होतो माझ्या या सरकारने ई डब्ल्यू आरक्षण सुरू केलं ईडब्ल्यू एस चा आरक्षण म्हणजे आर्थिक मागास व्यक्तींसाठी आरक्षण ही मागणी सर्व समाजाची अतिशय जुनी मागणी आहे मला इथं सांगायला अभिमान वाटतो आनंदही होतो या ईडब्ल्यू एस च्या आरक्षण मुळे माझ्या परिवारातील मुस्लिम परिवारातील एकाच परिवारातील सहा व्यक्ती ह्या पोलीस मध्ये भरती झाल्या आणखीन एक माझ्यासाठी अभिमानास्पद बाब आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय आदरणीय नरेंद्रभाई मोदी ज्यावेळेस आमच्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद दौऱ्यावर आले होते त्यांनी शेंद्रा एमआयडीसी मध्ये महिला मेळावा घेतला आणि मला इथं सांगायला आनंद होईल जे मोफत गॅस योजनेचा आठ कोटीचा टप्पा पूर्ण केला त्या एका मुस्लिम महिलेने जम्मू काश्मीरच्या आणि त्या महिलेचा सत्कार जम्मू काश्मीरवरून बोलून आमच्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मध्ये आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी केला त्याचा सार्थ संपूर्ण भारत देशाला अभिमान आहे आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्राला अभिमान आहे संपूर्ण मुस्लिम समाजाला अभिमान आहे मुस्लिम समाज विषयी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे असलेले प्रेम व त्या मुस्लिम समाजाविषयी असलेले उत्कृष्ट कार्य तसेच महाराष्ट्राची शान सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हेही अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहे आपल्या या संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण अतिशय छान आहे आनंदी आहे सध्या सणासुदीचे दिवस आहे सध्या सणासुदीचे दिवस आहे आताच पोळा झाला यानंतर गणेश उत्सव आहे त्यानंतर त्यानंतर गणेश उत्सवानंतर नवरात्री देवीचा उत्सव आहे तसंच मुस्लिम समाजासाठी अतिशय महत्वाचा दिवस हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊसही चांगला आहे समाधानकारक आहे सर्व शेतकरी वर्गही खुश आहे महिला भगिनींनाही लाडकी बहीण योजना चालू असल्यामुळे आणि सर्व शासकीय योजनाचा लाभ घेत असल्यामुळे सर्व वातावरण आनंदी आहे भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा तर्फे एक विनंती करू इच्छितो आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय नितेश साहेब राणे हे वेळोवेळी मुस्लिम समाजाविषयी नाराज होईल असे शब्द वापरतात ज्या अर्थी आम्ही त्या पक्षात काम करतो त्या पक्षाची उदोदो करतो तर आम्हाला आमचा समाज आमचा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा या मोर्चातील कार्यकर्ते आम्हाला त्याविषयी प्रश्न विचारतात माझी आग्रहाची अशी विनंती आहे सन्माननीय आमदार नितेश साहेब राणे यांना आमच्या देशाचे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विनंती माझी अशी आहे की थोडस सा त्यांना सांगावं की मुस्लिम समाजाविषयी बोलताना थोडं विचारपूर्वक बोला आज आमच्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मध्ये गंगापूर तालुका आहे या गंगापूर तालुक्याचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे मला सांगायला अभिमान वाटतो आम्ही सर्व अल्पसंख्याक मोर्चा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे याची साक्ष स्वतः प्रशांत देतील आता सध्या राज्यपाल राजस्थानचे सन्माननीय आदरणीय हरिभाऊ बागडे नाना साहेब हे फुलंबरी तालुक्याचे आमदार आहे आणि त्यांनाही विनंती त्यांनाही मी सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांना सांगेल की त्यांना विचारा की त्यांच्या पाठीमागे अल्पसंख्याक मोर्चा मुस्लिम समाज किती प्रमाणात आहे हा जो अल्पसंख्याक मोर्चा संपूर्ण प्रदेशात नाराज होत आहे आणि आम्हाला हे हे लोक हे कार्यकर्ते पदाधिकारी प्रश्न विचारत आहे तर माझी सन्माननीय आमदार नितीश साहेब राणे तसंच सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी वैयक्तिक विषयावर बोलावा त्याला दुमत नाहीये त्याला संपूर्ण अल्पसंख्याक समाज तुमच्या पाठीमागे आहे संपूर्ण अल्पसंख्याक मोर्चा तुमच्या सोबत आहे फक्त तुम्ही बोलताना लमसम बोलू नका जनरली बोलू नका बोलताना ज्याची चूक आहे ज्याची चूक आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही परंतु ज्याची चूक नाहीये आणि त्याला तुम्ही बोलता तर त्यामुळे आम्ही निश्चितच नाराज होणार आहे मला जो संपूर्ण अल्पसंख्याक समाज अल्पसंख्याक मोर्चा जे मला विचारत जे काही परवा दिवशी सन्माननीय आमदार नितीश राणे साहेब हे नगर अहमदनगर इथं जे बोलले त्याविषयी संपूर्ण भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा आमच्या संपूर्ण जिल्ह्यातून मला फोन येऊ लागले की हे जे बोलले हे चुकीचं बोलले मीही ते ऐकलं आमच्या महाराष्ट्राचे आदरणीय सन्माननीय अल्पसंख्याक मंत्री यांनाही काल पत्रकारांनी प्रश्न विचारला यांनाही काल पत्रकारांनी प्रश्न विचारला की नितीश राणे साहेब यांच्याविषयी तुम्ही काय बोलता त्यांनी सांगितलं की त्यांचे नेते सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब यांनाही पत्रकारांनी विचारलं त्यांनी सांगितलं अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की त्यांचे नेते सन्माननीय ने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब हे त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगतील आणि माझी ही विनंतीच आहे मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आहे की नितीश राणे साहेब सन्माननीय आमदार यांनी वैयक्तिक व्यक्तीशी बोलावं संपूर्ण समाजाला बोलू नये संपूर्ण समाज आमचा हा ज्या ह्या इतक्या योजनेचा लाभ घेतो त्या संपूर्ण समाज आज देवेंद्र फडणवीस साहेब आणि महारा भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या पाठीशी उभा आहे तो नाराज होतो आपण केलेल्या कष्टाची चीज होत नाही आम्ही फार मेहनतीने कार्यकर्ते उभे केले पक्षाचे आदेश येतो कार्यकर्ते जोडा परंतु हे असे शब्द कानावर पडल्यानंतर कानावर पडल्यानंतर आमचे कार्यकर्ते नाराज होता आणि पक्षाशी जोडण्यासाठी थोडी आमच्यासारख्या नेत्याला सर्वसामान्य नेत्याला अडचण येते मी सर्व आलेल्या पत्रकारांना आग्रहाची अशी विनंती करतो की मी मला फक्त पर्टिक्युलरली आज ह्याच मुद्द्यावरती बोलायचं आहे की कारण हा संपूर्ण महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला ह्या संपूर्ण मुस्लिम समाजाच्या नाराजीचा एक मुद्दा तयार झाला तर याविषयीच मी आज बोलणार आहे भविष्यात जर आपल्याला वेळ मिळाला आमच्या काही मुद्दे असतील ते आम्ही तुम्हाला पुन्हा विनंती करू आणि तुमचा मान सन्मान करू आणि पुन्हा आम्ही पत्रकार परिषद घेऊ आपण आलात मी सगळ्यांचं माझ्या पक्षातर्फे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातर्फे सर्व आलेल्या पत्रकारांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या बोलण्याला माझ्या मत व्यक्त करण्याला आपण निश्चितच परिस्थिती द्याल माझ्यासोबत आलेले आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे महामंत्री शेख बनेभाई आसदभाई आणि आमचे सर्व कार्यकर्ते इथं आणखीने आलेले उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्ही आलात माझ्या ह्या विनंतीला मान दिला आपला पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पत्रकार परिषदेचे संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आम्ही विनंती केली त्यांना आमचे ते नेते आजही आम्ही ते आम्ही आमचे ते नेते आणि आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही जे बोलता हे हे एका पर्टिक्युलर ज्याची चूक आहे त्याला बोला संपूर्ण समाजाला बोलू नका ही आमची त्यांना विनंती आहे हम नबी पटेल भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा छत्रपति संभाजीनगर औरंगाबाद और हमने अभी यहाँ पे मराठी में पूरी पूरी सविस्तर ऐसी मालूम दी हमारे देश के प्रधानमंत्री आदरणीय सम्माननीय नरेंद्र भाई मोदी इनका जो काम है इनका जो मुस्लिम समाज के बारे में आत्मीयता है उससे जो कि तीन तलाक कानून कायदा लाए उसके बाद में बहुत सारी स्कीम है जो कि हमने हमारे लेटर हेड में लिखे हैं, लेटर में वो लिखे हैं मुस्लिम समाज के लिए पंद्रह कलमी कार्यक्रम है जो कि उज्ज्वला गैस योजना का आठ करोड़ का जो आंकड़ा है हमारे मुस्लिम बहन जम्मू कश्मीर से उन्होंने पूरा किया इसलिए हमारे देश के प्रधानमंत्री जब संभाजीनगर आए थे तो उन्होंने उस महिला मुस्लिम महिला को जम्मू कश्मीर से औरंगाबाद में बुला के उनका महिला मोर्चे में महिला मेला में उनका सत्कार किया उसका भी हमें पूरे देश को अभिमान है फकर है क्या भूमिका वो तो हमने पहले ही क्लियर कर दिया राज ना दे राजीनामा देना ये ये उसके लिए एक पर्याय नहीं है ना भूमिका तो हमने हमारे क्लियर कर दिए ना वही वही तो, मुद्दे के पास जा रहे जी थे प्रधानमंत्री का काम बताए हमारे सम्माननीय उप मुख्यमंत्री का काम बताएंगे और ये लोगों ने हमारे लिए मेहनत करे है हमारे उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब ने हमारे लिए मेहनत करे है हमारे लिए काम करे है और फिर हम एक बात में वो काम को ना, नाराजी से रिफ्यूज नहीं कर सकते हम बहुत मेहनत करें उन्होंने हमारे लिए हमारी परिषद लिए हमारे लिए, अब, हमारे लिए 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 अब बहुत सारी मेहनत मेहनत समाज के लिए करें। जो काम सत्तर सालों में कोई कराने वो हमारे सम्माननीय उप मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहब ने करे हम हमको उनका अभिमान है अभी हमारा जो कहना है अभी जो ईडब्ल्यूएस का आरक्षण है ईडब्ल्यू के आरक्षण के लिए सत्तर साल से पूरे लोग परेशान थे लेकिन किसी की हिम्मत नहीं हुई का आरक्षण लाने की वो हमारे प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी इन्होंने ईडब्ल्यूएस का आरक्षण मतलब आर्थिक मागास लोगों के लिए आरक्षण लाया जिसमें जिसमें हमारे मेरे परिवार में ईडब्ल्यू के आरक्षण के वजह से छह लोग पुलिस में भर्ती हो गए ये बहुत बड़ा फायदा है और हम लोगों को एजुकेशन में हम लोगों को जगह जगह ईडब्ल्यूएस के आरक्षण का बहुत सारा फायदा हो रहा हम हमारे प्रदेश के सम्माननीय उप मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र जी फडणवीस साहब से विनती करेंगे कि सद्या सनासुदीचे दिवस है अभी गणेश उत्सव आने वाला है अभी हमारा पोला हो गया हमारे श्रावण महीना हो गया अभी हमारा गणेश उत्सव सन आने वाला है उसके बाद में हमारा नवरात्रि का सन आने वाला है हमारे महाराष्ट्र की शान आन बान शान ऐसे हमारा दिवाली का और दसरा दिवाली आने वाला है और हमारे तमाम मुस्लिम भाइयों के लिए खुश ऐसे एक दिन हमारे हजरत मोहम्मद पैगंबर इनका जन्मदिन है और उसे हम ईद मिलादुल नबी के नाम से मनाते हैं वो वो भी अभी यही महीने में है इसके लिए हम हमारे नेतागण से हमारे आमदार नितेश साहब राणे साहब से एक विनती करेंगे कि जो बोलेंगे सभी आम मुसलमानों के लिए नहीं बोलने का सभी जनरल पूरे मुसलम मुस्लिम समाज को नहीं बोलने का तुमको जो गलत दिख रहा उसको बोलो उसकी हम साइड नहीं लेंगे उसको हम हमारा नहीं बोलेंगे गलत आदमी को लेकिन जो मेहनत कर रहे हैं जो पार्टी के लिए काम कर रहे हैं जो पक्ष के लिए देश के लिए काम कर रहे हैं ऐसे मुस्लिम समाज को आप गलत नहीं बोल सकते कि हम नीतीश आपकी भूमिका क्या है आप मुस्लिम भुणे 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 के नाते आपकी भूमिका क्या है हम हम वही बोले हम वही बोलना चाह रहे हमारे नेतागण को हमारे पक्ष को हमारे पार्टी को वही एक विनंती करना चाह रहे क्या अक्षय की हम मुस्लिम समाज के लिए बहुत बड़ी कुर्बानी है मुस्लिम समाज के लिए बहुत सारा काम करे उन्होंने तो कुछ भी बोले तो वही बोर्ड है हम विनंती कर रहे हैं कि जो देखो हर एक काम स्टेप बाय स्टेप होता है अभी हमारी पहली स्टेप है कि हम विनंती कर रहे हैं Okay.